नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, IBPS मार्फत ज्या काही एक्झामिनेशन कंडक्ट केले जातात त्यासाठी बघा जे TRTI आहे म्हणजेच आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था आहे, तर त्यासाठी आपल्याला ते पूर्व प्रशिक्षण देत असतं. ही जी संस्था आहे तर ती आपल्याला पूर्व प्रशिक्षणासाठी आपली एक्झाम घेतली जात असते व त्यामध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत, जे गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थी येत असतात तर त्यांना मोफत प्रशिक्षण आपल्याला दिलं जात असतं. तर त्यामध्ये बघा आपली जी IBPS साठी एक्झामिनेशन कंडक्ट केली होती TRTI तर त्याचे आता निकाल जे आहे तर ते वेबसाईटवर आलेले आहेत. तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा रिझल्ट 18/9/2024 रोजी हा निकाल लागलेला आहे. तर यामध्ये बघा काय काय सांगितलेलं आहे. Bank, IBPS, railway, NABARD, grade A, grade B, तसेच SBI, PO, SO, clerical, तसेच RBI insurance, LIC, regional rural bank, त्यानंतर PO clerical त्यामधील ज्या पोस्ट असतात आणि इतर बँकिंग स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम यासाठी बघा ह्या ज्या एक्झामिनेशन आहे तर त्यासाठी तुम्हाला जे पूर्व प्रशिक्षण असतं तर ते TRTI मार्फत मोफत मिळत असतं. त्यासाठी एक तुमची एक्झाम कंडक्ट केली जाते, त्यालाच आपण कॉमन एंट्रन्स एक्झामिनेशन म्हणत असतो, म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा म्हणत असतो. तर जी 2024-25 जी झालेली आहे तर त्याची आता मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट वेबसाईटवर आलेली आहेत. बँक, रेल्वे, नाबार्ड, RBI व इतर नमूद बँकिंग IBPS स्पर्धा परीक्षांकरता खाजगी नामांकित संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2024-25 IBPS कोचिंग योजनेसाठी 1000 लाभार्थ्यांची निवड करण्याकरता 1 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेल्या प्रवेश परीक्षेच्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या पुढीलप्रमाणे असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टोटल जे विद्यार्थी निवड होणार आहे तर ते 1000 विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, 1000 विद्यार्थ्यांची यादी पण लावलेली आहे आणि त्यानंतर जे वेटिंग लिस्टला आहेत तर त्यांची सुद्धा यादी त्यांनी दिलेली आहे. सदर निवड याद्या तात्पुरत्या स्वरूपातील म्हणजे प्रोव्हिजनल असून यादीतील उमेदवारांनी सदर प्रशिक्षण कार्यक्रमाच्या सामायिक प्रवेश परीक्षेच्या अर्जासोबत जी आवश्यक कागदपत्रे जोडली होती त्यांच्या पडताळणी अंतीस त्यांच्या सदर योजनेकरिता प्रवेश निश्चित समजण्यात येणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही फॉर्म फिल केला असेल तेव्हा जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहे तर ते तुम्हाला जे तुम्हाला संस्था भेटणार आहे किंवा एखादं अकॅडमी भेटणार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे, जेव्हा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार तेव्हाच तुमचा फायनल सिलेक्शन जे आहे तर ते होणार आहे. कागदपत्र पडताळणी तसेच बँकिंग संबंधित स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांचा पसंतीक्रम घेण्याकरिता निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना स्वतंत्र सूचना कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात येतील. यासाठी उमेदवारांनी वेळोवेळी TRTIच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देणे अनिवार्य आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ही जी लिस्ट लागलेली आहे यामध्ये तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता, तसेच ॲप्लिकेशन नंबर, तुमचं नाव आणि तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहे त्याविषयी माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमचे नाव तुम्हाला बघून घ्यायचे आहे आणि त्यानुसार तुम्ही जे फॉर्म सोबत जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्याची एक यादी तुम्हाला करून ठेवायची आहे ओरिजिनल, आणि तसेच एक झेरॉक्स सेट तुमच्याकडं रेडी असला पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला बोलवतील त्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी जावं लागणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी पहिली सुरुवातीला आहे ना 1000 विद्यार्थ्यांची यादी लावलेली आहे. या ठिकाणी बघा 640 विद्यार्थी येथे दिलेले आहे. त्यानंतर बघा खाली बघा IBPS कोचिंग 2024-25 women merit list. त्यानंतर महिलांची जे आरक्षणानुसार लिस्ट लावलेली आहे बघा. त्यानंतर हे 640 वरती विद्यार्थी आहेत, म्हणजे मुलं आहेत, खाली वुमन्स आहेत, तर यांचे सुद्धा नाव तुम्ही चेक करू शकता. या PDFची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामध्ये जाऊन तुम्हाला तुमचे मार्क्स चेक करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी बघा हे 300 जे आहे तर इथपर्यंत मुलींची यादी होती. त्यानंतर दिव्यांगांसाठी पण आरक्षणानुसार जागा दिलेल्या होत्या, त्यानुसार खाली बघा त्यांची यादी दिलेली आहे 16 इथपर्यंत. त्यानंतर IBPS कोचिंग 2024-25 orphan merit list, त्यानंतर ऑर्फन विद्यार्थी आहे तर त्यांची मेरिट लिस्ट लावलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा IBPS कोचिंग 2024-25 selection list against, तर यामध्ये बघा अनयुटिलाइज रिझर्वेशन कोटा सीट्स आहे तर त्यासाठी सुद्धा जागा होत्या, तर त्याची लिस्ट सुद्धा त्यांनी दिलेली आहे. यामध्ये बघा कोणत्याही प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराने प्रशिक्षण कार्यालयाचा लाभ न घेतल्यास, प्रशिक्षण कार्यक्रमास विहित वेळेत रुजू न झाल्यास त्या उमेदवारांची जागे संबंधित प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतून गुणानुक्रमे उपलब्ध होणाऱ्या उमेदवारांना संधी देण्यात येईल. सामान्य व महिला प्रवर्गातील पुढील प्रमाणे प्रथम प्रतीक्षा यादी फर्स्ट वेटिंग लिस्ट पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच ज्या प्रवर्गातील प्रतीक्षा यादी उपलब्ध नसल्याने जागा रिक्त राहत असल्यास किंवा प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देऊनही जागा रिक्त राहत असल्यास त्या ठिकाणी सामान्य प्रतीक्षा यादीतून गुणानुक्रमे उपलब्ध होणाऱ्या उमेदवारास संधी देण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जर कास्टनुसार म्हणजे या ठिकाणी बघा जे रिझर्वेशन आहे, रिझर्वेशन मधीलच जे विद्यार्थी आहेत तर ते अवेलेबल नाही झाले तर तुम्हाला जनरल लिस्टमध्ये वेटिंगला आहे तर त्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. तर याचा असा अर्थ होत आहे. त्यानंतर ही जनरल वेटिंग लिस्ट आहे. त्यानंतर वुमनची पण सेपरेट वेटिंग लिस्ट असणार आहे. या ठिकाणी तुम्ही सर्व चेक करू शकता. तर याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर एज्युकेशन रिलेटेड तसेच जॉब रिलेटेड व इतर एक्झाम रिलेटेड जे काही इन्फॉर्मेशन येत असतात तर ते मी आपल्या व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी शेअर करत असतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.